नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत छान असा मस्त नाश्त्याचा प्रकार रव्याचा ढोकळा. सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे, सुजी रवा घ्यायचा नाहीये. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा टीस्पून. त्यानंतर त्यामध्ये ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला आहे अगदी तितकंच दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट घालायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा छान आपला दह्यामध्ये मुरला पाहिजे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाहीये, नाहीतर रवा छान आपला फुलून येत नाही. त्यामुळे अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुमचं दही जर खूप जास्त घट्ट असेल तर पाणी थोडं जास्त लागेल, दही थोडं पातळ असेल तर पाणी थोडंसं कमी घालायचं. सो या कन्सिस्टन्सीमध्ये आपण रवा जो आहे तो अर्धा तास भिजवून ठेवणार आहोत. अर्धा तास रवा छान आपला भिजवून झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपण ढोकळा करण्याची पूर्वतयारी करून घ्यायची आहे. छान असं एक मोठं भांडं घेतलेलं आहे कुकरचं, त्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ढोकळा आपला वाफवून झाल्यानंतर निघायला सोपं पडतं. अर्धा तास झालाय, तुम्ही बघू शकता रवा छान असा फुलून वर आलेला आहे आणि रवा असल्यामुळे पाणी सगळं त्याने छान शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सीनुसार आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बॅटर जे आहे ते छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी ढोकळा वाफवून घेण्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. सो ते उकळल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत, नाहीतर ढोकळा जो आहे तो फुलून येत नाही. 1 टेबलस्पून यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही कुठलंही घालू शकतात आणि फेटून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर छान व्यवस्थित तुम्ही जेवढं जास्त फेटणार तेवढा तुमचा ढोकळा जो आहे तो छान फुलून येणार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान बॅटर झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण या कन्सिस्टन्सीनुसार पाहिजे, खूप जास्त पातळ नको आहे आणि खूप जास्त घट्ट नको आहे. आता यामध्ये आपण आता पुढची जी प्रोसेस आहे ना ती अगदी फटाफट करायची आहे. एका साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला आपण बॅटर जे आहे ते रेडी करून घेणार आहोत. अर्धा टीस्पून यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा टीस्पून यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरवरती आपण एक एक चमचा पाणी घालून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते छान असं व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. जसं जसं हे फेटलं जाईल तसं तसं बॅटर जे ते छान असं फुलायला लागेल.
तुम्ही बघू शकता रवा छान फुलून आलेला आहे. आता आपण फटाफट टीनमध्ये जे बॅटर आहे ते ओतून घेणार आहोत आणि सगळं बॅटर यामध्ये घातलं की आपण लगेचच हे कुकरमध्ये ठेवणार आहोत किंवा तुम्ही कढईमध्ये सुद्धा ढोकळा जो आहे तो वाफवून घेऊ शकतात. मी एका मोठ्या कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, ते पाणी छान उकळून दिलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर आपण हे ढोकळ्याचं भांडं जे आहे ते ठेवून 20 मिनिटं ढोकळा जो आहे तो आपण वाफवून घेणार आहोत. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे बॅटर घातल्यानंतर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खाली स्टँड ठेवलं आहे जेणेकरून खालचं पाणी जे आहे ते ढोकळ्यात जाऊ नये यासाठी. आता याला झाकण लावायचं आणि हे छान आपण उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक 20 मिनिटात आपला ढोकळा जो आहे तो छान उकळला गेलेला आहे. हा आता आपण चेक करून घेऊया. सुरी घालायची आहे, त्यामध्ये बॅटर क्लीन निघाला, याचा अर्थ आपला ढोकळा जो आहे तो छान असा झालेला आहे. आता आपण हा ढोकळा जो आहे ना तो पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. ढोकळा गार होतो आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे आणि ढोकळा जो आहे तो बऱ्यापैकी गार झालेला आहे. त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि हा आपण एका प्लेटमध्ये उलटा करून घेणार आहोत आणि हा डिमोल्ड करून घेणार आहोत, त्यामधून आपण काढून घेणार आहोत. थोडंसं टॅप करायचं की ढोकळा लगेचच आपला निघतो बाहेर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सुंदर जाळी पडली आहे इथे. वाव, अगदी छान असा व्यवस्थित मस्त फुललेला आहे. जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. आता ढोकळा पूर्ण गार झालेला आहे आणि मगच आपण तो कट करायचा आहे. जर गरम गरम ढोकळा तुम्ही कट करायला गेला तर त्याचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे पूर्णपणे गार करा आणि मगच याचे तुकडे करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आतमध्ये जाळी पडली आणि खूप छानसा फ्लफी ढोकळा तयार झालेला आहे. अगदी इन्स्टंट आहे, 20 मिनिटात आपली पूर्ण तयारी होऊन जाते आणि फटाफट ढोकळा जो आहे तो तयार होतो. ह्याचे छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि तुकडे करून झाल्यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत आणि ती फोडणी मग यावर आपण घालणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान असा ढोकळा रेडी झालेला आहे ते. चला आता पटापट फोडणी करून घेऊया. एक फोडणीचं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे आणि मिरची घालायची आहे. मिरची छान आपण तडतडून घ्यायची आहे, छान व्यवस्थित तळून घ्यायची आहे आणि यामध्ये अर्धा चमचा तीळ घालायचे आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि आता यावर आपण घालणार आहोत अगदी थोडीशी कोथिंबीर पण यामध्ये मी घालणार आहे.
खूप छान लागते तेलावर घातलेली कोथिंबीर. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. रवा ढोकळ्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि यामध्ये 1 चमचाभर आपण साखर घालणार आहोत. साखर मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकतात, पण ह्याच्याने फोडणीची टेस्ट जी आहे ती मात्र खूप छान येते. 1-2 मिनिटं आपण छान हे उकळून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण ही जी फोडणी आहे ती आपण ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत. याच पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने बेसनाचा ढोकळा कसा करायचा फटाफट इन्स्टंट असा आणि तोही खूप छान हॉटेलसारखा तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकतात. तुम्ही बघू शकताय ढोकळा रेडी झालेला आहे. किती सुंदर आणि किती छान दिसतोय ते. इन्स्टंट अशी एक कोथिंबीरीची चटणी यासोबत मी केलेली आहे ती सांगते. फक्त कोथिंबीर घ्यायची आहे भरपूर सारी, यामध्ये 1 चमचाभर साखर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि यामध्ये 1 मोठा चमचा दही घालायचं आहे. अगदी फटाफट आणि खूप छान लागते ही. मिरची घालायची आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. मी एक मोठी मिरची बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं आलं घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे फक्त वाटून घ्यायचं आहे. खूप छान असं टेस्टी अशी कोथिंबीरची चटणी तयार होते. अगदी फटाफट 5 मिनिटात तयार होते. चटणी तयार आहे, ढोकळा तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, हा ढोकळा कसा झालाय ते नक्की कळवा. बाय.